Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहिल्यानगर पोलिसांचा धडाका, चायना मांजा तस्कर जेरबंद, 1.85 लाखांचा माल जप्त. चायना मांजा रॉकेट फोडला, पोलिसांची वीज वेगाने कारवाई, मोठा साठा हाती. अहिल्यानगर पोलिसांची मोठी धडक कारवाई. राज्यात विक्रीस बंदी असलेला आणि पक्षी, प्राणी तसेच मानवी जीविताला धोका निर्माण करणारा प्लास्टिक नायलॉन चायना मांजा विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने पकडले. GLP tower link road, Kadegaon येथे विना नंबरची होंडा ॲक्टिवा थांबवत पोलिसांनी तपास केला असता विशाल दळवी हा व्यक्ती दोन बॉक्समध्ये मोठा साठा घेऊन जात असल्याचे आढळले. पंचनामा करून पोलिसांनी 1,10,000 किमतीचा चायना मांजा 110 नग, 75 हजारांची दुचाकी असा एकूण 1,85,000चा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सुरू आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.